ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
राहुरी तालुक्यातील टाकळीमिया इथे 2 दिवसांपूर्वी यात्रा उत्सवामध्ये मारहाण झाल्याची घटना घडली होती आणि या घटनेचे चित्रीकरण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झालं. या घटनेचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांना पुरावे मिळू नये या उद्देशानं काही तरुणांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा संच काढून नेला. राहुरी तालुक्यातील टाकळीमिया येथील ग्रामदैवत मियासाहेब यांचा यात्रा उत्सव असल्यानं भुवन गुंड हा तरुण 1 मे रोजी सकाळी 9च्या दरम्यान मियासाहेब दर्गा इथे देवदर्शनासाठी गेला होता. भुवन गुंड या तरुणानं देवदर्शन घेतलं आणि गेटमधनं बाहेर जात असताना मंदिर परिसरामध्ये देवदर्शनासाठी आलेल्या भाविकांची गर्दी होती आणि तिथेच आरोपी सचिन भाऊसाहेब करपे हा त्याच्या मित्रांसोबत घोळका करून उभा होता. तेव्हा भुवन गुंड हा सचिन करपे याला म्हणाला की मला बाहेर जायचं आहे, रस्त्यामधनं तू बाजूला हो. तेव्हा आरोपी म्हणाला की तू कोण आहे, तू दर्ग्याच्या बाहेर निघ, असं म्हणून आरोपींनी भुवन गुंड याला लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली आहे. या घटनेबाबत भुवन गुंड याच्या फिर्यादीवरनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये 17 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर मारहाणीची घटना मियासाहेब दर्गा इथे असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. गुन्ह्याबाबत पोलीस पथकाला मारहाण केल्याचे पुरावे मिळू नये या उद्देशानं काही तरुणांनी 3 मे रोजी सकाळच्या सुमारास मियासाहेब दर्गा येथील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा संच काढून नेलाय. सुमार 1 तासानंतर पुन्हा तो संच आणून जोडण्यात आला. घटनेनंतर पोलीस पथकानं 2 ते 3 तरुणांना ताब्यात घेतलं होतं. तेव्हा टाकळीमिया येथील ग्रामस्थांनी पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये गर्दी केली होती. पोलीस प्रशासन आता पुढे काय भूमिका घेणार याकडे टाकळीमिया येथील ग्रामस्थांचं लक्ष लागलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.
ताज्या घडामोडी पाहायच्यात तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.